नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. भारत NCAP safety आता एवढी म्हणजे म्हणतो ना फर्स्ट प्रायोरिटी झालेली आहे, फर्स्ट टिक मार्क झालेलं आहे, जे तुम्ही तुमच्या सेफ्टीसाठी हे करू शकता. तर मी तुम्हाला ना शॉर्टमध्ये ना काही गोष्टी दाखवतो जे तुम्हाला कोणच दाखवू शकणार नाही. तर इथे आहे ना तुमच्या सेफ्टीचं सगळं डेमॉन्स्ट्रेशन करण्यात आलेलं आहे. सगळ्यात प्रथम टाटा कर्वबद्दल सांगतो. टाटा कर्वचे सगळे एअरबॅग्स इथे ओपन करून दाखवलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही side airbags, curtain airbags, front airbag. Along with that त्याच्यामध्ये कुठले फीचर्स भेटतात, जसं की hill descent control, electronic parking brake with auto hold feature, side camera, front camera, A B S, E B D, six airbags, five star rating आहे, हाय टेन्साईल स्ट्रेंथ स्टील तुम्हाला याच्यात बॉडी बघायला भेटणं, ऑटो हेडलाईट्स याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारची तुम्हाला ॲडास लेवल टू पण याच्यात देण्यात आलेलं आहे. तर सेफ्टी डेमॉन्स्ट्रेशन टाटा कर्वचं इथं केले आहे. आता इथे जे आहे ना महिंद्रा महिंद्रा थार रॉक्स इथे बॉडी ठेवण्यात आलेली आहे, जी ग्लाइड प्लॅटफॉर्मवर बनवण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचं पण तुम्हाला थोडक्यात इन्फॉर्मेशन सांगतो. जसं की यात सिक्स एअरबॅग्स ओपन करून दाखवलेत, फाय स्टार रेटेड ही अगेन गाडी आहे चाइल्ड अँड तुमच्या अडल्टसाठी, साईड एअरबॅग्स, कर्टन एअरबॅग्स, ठीक आहे. आणि हे फ्रंट एअरबॅग्स ओपन झालेले आहेत. तर जे फ्रंट एअरबॅग्स कधी ओपन होतात? पुढून इम्पॅक्ट. साईड इम्पॅक्ट कधी होतात? साईडून इम्पॅक्ट झाल्यानंतर. आता ही जी चेसी आहे ना मित्रांनो, त्याचं तुम्हाला मी डेमॉन्स्ट्रेशन शॉर्टमध्ये सांगतो. बघा, जेव्हा कधी आहे ना ॲक्सिडेंट होतो, इम्पॅक्ट आहे ना, इम्पॅक्ट एकाच ठिकाणी थांबला नाही पाहिजे, नाहीतर त्याची जी सिव्हिअरिटी आहे ती खूप जास्त असते. म्हणून इथं फिजिक्सचा चांगला यूज केला. तर इथे बघू शकता, सपोज इथून ॲक्सिडेंट झालेला आहे, तर हा जो इम्पॅक्ट आहे ना तो पु- कुठपर्यंत पोहोचतो? इथपर्यंत होतो, म्हणजे त्याचा फोर्स इथपर्यंत पोहोचतोय, जेणेकरून तुम्हाला इम्पॅक्ट कमी वाटेल. ओके, आणि जी अ, म्हणजे जी डॅमेज आहे ना ते कमी होईल, त्यासाठी असं बनवले. अतिशय सुंदर काम केलेलं आहे, फिजिक्सचा प्रॉपर वापर केलेला आहे. तेचप्रमाणे इथे एअरबॅग्स ओपन करून टाकले. इकडे मर्सिडीज आहे, मर्सिडीज पण सेम केस आहे, एअरबॅग्स ओपन करून दाखवले. याच्यात पण डेमॉन्स्ट्रेशन दिलेलं आहे. रील्स नक्की चेक करा की कशा प्रकारे इम्पॅक्ट होतो, कशा प्रकारे सिव्हिअरिटी जी आहे ती रिड्यूस केली जाते याच्यामध्ये कॅज्युअलिटी कमी होण्यासाठी आणि डॅमेज कमी होण्यासाठी. आता हे जे खासियत आहे ही स्कोडा कायलॅक, स्कोडा कायलॅकची जी गोष्ट आहे मित्रांनो, ती तुम्हाला खास सांगतो काय, की जे आत्ता safety rating टेस्ट केली, बरोबर, फाय स्टार तुमच्या अडल्टसाठी, फाय स्टार चाइल्डसाठी आलेले आहेत. स्कोअर पण थर्टी आणि फोर्टी फायचा आहे मित्रांनो. याच्यामध्ये सिक्स एअरबॅग्स याच्यात देण्यात आलेले आहेत, ठीक आहे. Then frontal airbags ते तुम्हाला माहिती आहे, नी एअरबॅग्स याच्यामध्ये नाही आहे मित्र. तर जी फ्रंट इम्पॅक्ट होतो ना, त्याच्यानंतर कुठपर्यंत इम्पॅक्ट जातोय ते सगळं इथे मित्रांनो शोकेस करण्यात आलेलं आहे ऑटो एक्सपो दोन हजार पंचवीसमध्ये, बघू शकता इथे. हा, आणि आतमध्ये काय किस्सा आहे बघा, तर दोन एअरबॅग्स ओपन झालेत आणि डॅमेज किती आहे तुम्ही सुद्धा चेक करा. फ्रंट हे झाल्यानंतर चाइल्ड सेफ्टी सीट्स का असणं पाहिजे त्याची सुद्धा तुम्हाला ही गोष्ट मी सांगितलेली आहे. बघू शकता इथं चाइल्ड सेफ्टी सीट इन्स्टॉल करून ठेवलेले आहेत. आता फ्रंट इम्पॅक्ट नंतर एवढाच डॅमेज झालेला आहे स्कोडा कायलॅकमध्ये. ही आहे सेकंड कार स्कोडा कायलॅकची सेकंड, त्याच्यामध्ये साईड इम्पॅक्ट दाखवण्यात आलेला आहे. बघू शकता हा साईड इम्पॅक्ट, ओके, म्हणजे गाडीने याला ठोकलेला आहे. ओके, गाडी ठोकल्यानंतर ओके एअरबॅग्स ओपन झालेले आहेत आणि इम्पॅक्ट किती अतिशय कमी प्रमाणात आतमध्ये राहण्यात आलेला आहे. बघा, काच इकडचे फुटलेले आहे अशा प्रकारे. हा मित्रांनो आहे इकडचा अजून एक पोल टेस्ट, ठीक आहे. आता इथे पोल टेस्ट असणार आहे.
ओके, हा त्यांना पोल बघायची, पोलचं तुम्हाला निशाण पण समजेल. याचा सुद्धा इम्पॅक्ट चेक करा. फ्रंट विंडशील्ड फुटलेली आहे, रूफ रेल्स ओके वरपर्यंत इम्पॅक्ट आहे. साईड एअरबॅग्स ओपन आहेत, फ्रंट एअरबॅग्स ओपन आहेत, कारण फ्रंटनं हे नाही आहे डॅमेज, इम्पॅक्ट नाही झालेला, ॲक्सिडेंट नाही झालेला. सो अशा प्रकारे इथे स्कोडा कायलॅकचा तुम्हाला बघायला भेटेल. आणि ही पूर्ण गाडी इथे ते देखो आहे ना मित्रांनो, जबरदस्त ना. अजून काय वाटतं तुम्हाला नक्की सांगा. असे युनिक कंटेंट पाहण्यासाठी आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका, यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका, फेसबुकला नक्की फॉलो करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.